नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकाने तीन अं, किती दोन पाटी का दोन पाटी आणि चार बोकडं खरेदी केलेले आहेत.
दोन पाटी चार बक.
कशी खरेदी केली आहे आपण जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा इथे.
नमस्कार. मोहन धोंडीबा कादे.
कादे साहेब, किती दिवस झाला आपली खरेदी करून?
अं, तीन आठवडे झाले.
तीन आठवडे झाले काय?
पाटीला दोन महिना झाला.
म्हणजे पाटी अगोदर घेतले त्या, दोन पाटी घेतले त्या काय?
पाटी अगोदर घेतला. दोन पाटी, हा, ही एक हा, ती केली एक.
ही एक पाट काय? बर, ही पाट घेऊन किती दिवस?
अं, दीड महिना झाला.
हिला दीड महिना झाला.
हा, दुई दोन दीड महिना.
दोन्ही पण दीड महिना. ही एक का नाही? पाटींची खरेदी कशी आहे हो? घरगुती आहे का बाजारातल्या?
घरगुती आहे, घरगुती आहे.
घरगुती. म्हणजे दोन्ही बी पाटी घरगुतीच?
अकरा हजाराला बसली.
नाही नाही घरगुतीच घेतलेल्या आहे त्या. हा, म्हणजे ज्यांच्याकडनं घेतले त्यांच्याकडे जास्त शेळ्या आहेत त्या काय?
हं. हं.
बरं, आता दोन पाटी आपल्याला कितीला मिळाल्या हो?
साडेपाच हजार.
आ, साडेपाच हजाराला एक, म्हणजे अकरा हजारात दोन पाटी.
साडेपाच हजाराला एक. हं, अकरा हजाराला जोडी. हं.
अकरा हजारात दोन पाटी घेतल्या.
हं.
आणि ही बोकडं कशी घेतली ती चार?
बा बोकड बावीस हजार चार.
आ, ह्याची खरेदी कुठली आहे बोकडाची?
हे वारकचे आहे, व्यापारी.
व्यापारी.
हं.
ही नगावर का वजनावर?
अं, नाही नाही, ती सटच घेतला चारीचा, वजन नाही काय नाही, नगावर.
म्हणजे नगावरच की. हा, सांगितलं होतं किती व्यापाऱ्यांनी तरी?
त्यांनी सांगितलं सत्तावीस.
सत्तावीस.
हं.
सत्तावीस सांगितलेलं. ही बा बा हा साडेबावीस हजाराला.
साडे बावीस हजार. हं.
बर बर बर. साडेबावीस हजाराला ही बकरी आणून आणल्यापासून यांचा सांभा एक महिना झाला काय?
महिना झाला आता. हं.
बर, एक महिन्यात मग काय तुम्हाला सुधारलेली ही दिसते ती?
सुधारली ती.
सुधारली ती ना?
हं, सुधारली ती. खडपी होती आधी काय.
बर, आणि ह्यांना खुराक काय?
मका, गहू.
बर, गहू टाकलेला तरी दिसतेतच.
हं, गहू ती काय तिथे टाक खाते ती.
बर बर.
हं.
पाटी जी आहे ते ती पाटीची दोन खरेदी ती कशा गाभण वेलेल्या कसं होतं?
गाभण गेलेले होते.
गाभण गेलेल्या, आता वेल्या काय?
हं, आता वेले ते. हं.
बर बर बर. आ, दोन्ही वेल्या का?
दुई वेले.
दोन्हीला किती पिली झाली हो?
एक एक झाले, एक मेलं एक
एक एक. बर, डिलिव्हरी होताना मेलं का कसं?
वाचलं होतं एक दोन तास.
बर, दोन तास वाचलं आणि दोन तासानं मेलं काय?
हं.
आणि दुसरं पिलू
दुसरे पिलो ती जन्मलं चांगला आहे काय हे काय दाखव, फोटो काढा काय ते.
आहे ना व्यवस्थित? ना किती दिवसाचं आहे हो?
हे पंधरा दिवसाला आहे.
बर बर,
कालच्या गुरुवारी पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस झाले काय? हा, बोकड आहे.
बोकड आहे.
आई पळत आली की हो.
हं, मग आईला नाही कुठे जात नाही ती, मला सोडून जात नाही कुठे.
गेट लावायचं का नाही? नाही ती ना?
ए बांड्या.
बर बर.
बोकड आहे चांगला आहे की बोकड ही.
बोकड चांगलं आहे.
ती काय होतं मेलेलं?
पाठव.
पाठ होती काय? हा, आपल्या शेळी पालनात चांगली वाढ झाली ती म्हणायचं मग.
हम्म.
हा, मारती ती काय बाकी बारकी त्याला?
हो. हे. नाही ती मा हे पाटीला तसं करते.
बर बर बर. पाठी मग तुमच्या आता गाभण बी लवकर जातील आता, बोकड जास्त असल्यामुळं.
झाली की ती महिन्यात तर ही गाब बी गेली.
काय गाब बी गेली का ती आता? तर म्हणजे येली की किती दिवसात?
हा गेली आता महिना होऊन गेली तिला.
म्हणजे एक महिना.
मग ही महिना झाला हिला आणि हिला तीन आठवडे होते ही हिला गुरुवारी हो का कालच्या गुरुवारी तीन आठवडे झाले.
हा, ह्या बारकी पिल्ल्याला म्हणजे आता ही गा जिचं पिलू मेलय ती गाब बी राहिली.
ती गाब राहिली, गाब बी राहिली ती.
बर बर बर. बोकड ह्याच बोकडावर का?
नाही दुसऱ्या त्या त्या मागा
हा बर, चांगलं बोकड नेऊन दाखविलं की मग.
मोठं हा मोठं होतं शहरात आलं तिकडे.
बर बर बर. आपल्या शेळ्या तिकडे गेलते काय?
हम्म ही त्यामुळे तसं करते ती काय ती बोळच गाळते असं पांढरा.
हा बरोबर आहे.
हम्म.
आणि हिचं दूध मग आता?
त्या बोकडाला पासतोय टच होते तिचं.
अरे वा, म्हणजे दोन शेळ्याचं दूध आता त्या बोकडाला, मग त्याची वाढ लवकर होती मग आता.
त्याला हा बोकड बाय आता महिन्यानं कसं होतं
हा, कारण चांगलं म्हणजे दूध पिऊन, दोन्हीचं दूध पिऊन भरपूर चांगलं मोठं होतंय आता.
दूध कोणतं आणि त्याला आता खायला आल्यावर खुराक बी ठेवायचं मुठ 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 मग खाते मग लागते ना खाती पक मग बा टोपल्यात ठेवल्यावर लय पडू.
होय, गहू चांगलं इचून खाते ती. कुठून आणलेत गहू?
शेत आपलं ह्याचं रेशनचं
रेशनचं येतं काय? आपल्याला मिळते तर का विकत आणलेत?
नाही रेशनचं मिळते.
मिळतात ना, म्हणजे आपल्या गव्हाचा उपयोग बी झाला म्हणायचं.
नाही
दाजी, पण आता ही फिली आपली काढायची किती दिवसानं बोकड?
कोणची बोकड हे पाडवा झालं मार्च मार्च महिन्यात काढायची.
मार्च महिना, म्हणजे आता डिसेंबर चालू आहे.
पाडवा झालं हां हां
डिसेंबर चालू आहे तर ती तीन आणि ही एक, चार महिने, चार महिने अशी सांभाळायची.
चार महिने हा असे समजा मोठी होती तर
बरोबर बरोबर. चार महिने चांगली मोठी होते ली.
मग डबलच होती ती ह्याच्यानं.
होय,
आता ह्याला बुधवारी झालं बा महिना आणून.
एक महिना.
हम्म.
आणि दोन्ही बी पाठी एकाच मालकापासले त्या.
एकाच मग
आता ह्यांना कसं आपलं दिवसभर सोडता का कसं?
हे का आता दोन तास चारून आता बांधायची.
हा, ती बांधायला केलेलं आहे का नाही खरं, दावण केलेलं आहे.
हम्म, ती दावण केली.
आणि संध्याकाळी गारव्यामुळं हा पलीकडल्या खोलीत, कारण गारव्यानं परत त्रास होतोय ना.
संध्याकाळी बंदिस तिकडे खुले खोली तिकडे नाही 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 आतमध्ये केली.
हा, आणि खुराक कधी ठेवताय त्यांना?
अं, खुराक संध्याकाळी असते.
संध्याकाळी असतं काय?
अं, सकाळी ठेवलं की चरत नाही ती.
हा बरोबर आहे, होतंय की तसं.
आता म, संध्याकाळी ठेवलं रवत करते ते रातभर.
हा हम्म,
आणि मग सकाळी सोडायची अकराला, अकरा ते दोन
बर बर बर. अकरा ते दोन सोडायची, परत बांधायची. आता बांधल्यावर काय ह्यांना खायला?
बांधायची. काय आणून टाकलं टाकायचं काय तरी दुंदरी फिंदरी कुठल्या आणल्या नाही आणल्या तर नाही.
काय नाही, ताप नाही ना देत
हां अजिबात नाही. ती महाग येते ती शिर्डीला कडू.
मागे. ती शिळी आपली लय चालाक होती लय.
हम्म, बाय येते ती या चला या, चला ये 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 चल.
आली की माग सगळी.
हा मग असती
मका आहे काय ती? बर बर बर.
या
मका बी आपल्या घरचीच असेल.
या, या. चल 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 चल. आता ह्यांना पाच साडेपाच वाजल्या, खुराक चालाय चालायचं निवांत.
हा, आपलं गहूच कसं टाकताव?
दोन मका दोन मका मिक्स करून.
नव नव कसं म्हणजे खाली जमिनीवर टाकताव का कसं?
नाही ना पाटीत नाही.
पाटीत पाटी ठेवायची का प्रत्येकाच्या पुढं?
हा वंजळ वंजळ एका दुईला दुईला ठेवायची वंजळ वंजळ.
वंजळ वंजळ.
हा
बर बर. ताजी पाटी जी आहे त्या ते आपल्या पाटी किती महिन्याची असतील हो ही बारक्या?
हम्म. ती बारक्या पाटी असते ना ही. हा, दहा महिने दहा महिने यायची.
दहा महिने तेच म्हणलं.
हा
लय बारक्या दिसते ते बरं का पाटी,
पाटी बारीक आहे ते.
आहे का नाही? बरं झालं एक एक पिलू झालं.
आपलं गावातली खाती खात्री द्या म्हणून घे.
नवा एक एक पिलू झालं ती बी बरंच झालं पण,
हा मग त्या त्याला दूध पुरतंय.
नाहीतर दोन पिली झाली असती तर लय आपदा झाली असती. कारण डिलिव्हरी बी नीट झाली, हे बी भारी झालं.
डिलिव्हरी ती मनानच रानात ती येऊन पडलं होतं आणि ही सांच्याला वरडायला लागली होती.
हा, ही काय कमी दिवसाची येली बिली का कसं?
काय त्याला लय बारीक होतं पाठ,
अरे कमी दिवसाची येली हो, मग कमी दिवसातच येईल.
कमी दिवसात येईल त्यामुळे झालं तसं.
हम्म. ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.